राम राम मंडळी, ओळखलं का मला? मी आशा. मो लग्न होऊन आता एक वर्ष होत आहे. येतो मी.
नमस्कार मंडळी, मी पीस, मी मोबाईल पोळी करणारी. या वर्षी लाडक्या बहीण योजनेचे कसे पैसे भेटत नाही बघतेच मला. येते मंडळी. राम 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 मंडळी, मी या नाटकामधला पुष्पराज आग लाव्या आशाचा मित्र.
मी आहे चिंगीचा भाऊ बाटुकराव. बघतो तिला कसे लाडक्या बहिणीचे पैसे भेटत नाही. येतो मंडळी.
बाई हक्का सका, मी हाई गोंडाबाई. येते बाई.
नमस्कार मंडळी, मी शांताबाई शंकर भानकोट. माझं आडनाव आगलावी. जिथे जिथे जाईन तिथे तिथे आग लावीन. माझं आडनाव दगडाबाई.
मी कॅम्प्युटर मास्तर. आपल्याकडे सगळे दोन नंबरचे काम करून दे. कोणाचे महिलाचे फारम भरचे राहिले असले तर मी 12 वाजता बी दुकान चालू करताय.
आम्ही आहे शाळेचे मास्तर, एका मिनिटात टीसी काढून भेटेल. मी आहे भागिले सर. अहो, बोलता का नाही सर?
मी आहे सानप सर.
यानंतर नाटकाला सुरुवात होत आहे. नाटकाचे नाव आहे लाडकी बहीण योजना.
नवऱ्याची दैना.
काय माय आवाज, सूर्य डोक्यावर आलाय तरी झोपेलच आहे अजून. ओ, उठलं नाही का अजून?
काहून सकाळी सकाळी दया काढ लागली?
फारम भरायला जायचंय, फारम.
आमदार खासदाराच्या निवडणुकीला उभं राहिली का फारम भरला?
नाही हो, ती लाडकी बहीण योजना नाही का, त्याचा फारम भरायचाय.
लाडकी बहीण योजना?
मग
हे सरकार महिलांसाठी किती योजना काढतं काय माहित. बसमध्ये 50% या महिलाला सूट, लाडक्या बहिणीचे 1500 रुपये या महिलाला. आमच्यासाठी हायक नाही काही?
काढीन काढीन.
काढायला पाहिजे. त्याचं नाव ठेवायला पाहिजे मुख्यमंत्र्याचा लाडका भाऊ.
सांगते मी.
तो कोण ऐकणार आहे सरकार?
मुख्यमंत्र्याची बहीण आहे म्हणलं, ती बी लाडकी.
बर, दे पैसे फारम भरला.
पैसे नाही सध्याचे तुम्ही भरा, मा पगार आले काटून घ्या.
इथं मला एड्रेस प्यायला पैसे नाही, तो फारम कुठं भरू मी?
आणू का?
हाय का तुझ्याकडे पैसे?
पैसे नाही, एंड्रेस आणू चहात टाकून.
तू तर मारायलाच बसिले मला.
ते सगळं जाऊ द्या, जातक नाही फारम भरायला?
बर भरतो तुझे पैसे, पण त्याला कागदपत्र पण लागते बरं.
हा, कागद आहे आपल्या घरी, पत्र आपल्या घरावरचे काढून न्या.
का व? तो डोकं दुखतं का एखाद्या बारीस?
नाही.
बरोबर आहे, तुला डोका नाही, तो डोका दुखत नाही.
येऊ पारचट पण बंद करा, जातक नाही फारम भरायला?
धमकी देऊ राहिली का मला?
मग मुख्यमंत्र्याची बहीण आहे मी.
मला दाता घासडू दे, चहा ढोसू दे, मग जातो फारम भरला. त्याला राशन कार्ड लागतं, आधार कार्ड लागतं, शाळा टीशी लागती.
बर बर, देते मी आणून.
काय बाबा, या सगळ्या स्किन महिलासाठी आहे, पण याच्यात माणसाचा चुराडा होऊ राहिला. अय वहिनीशी काय काम आहे? ही बैस ह्या पा मंडळी, याच्यामुळे याचे लग्न व्हायन झाले.
का बुवा बाई आईचे?
आईश, तो लग्न झाल्यावर घर लोन नाही बासनं घासले तर मग नावाचा आळशे नको समजू मला.
येऊ घ्या चहा. पुष्पा भाऊजी का शिकाले? येऊ घ्या चहा.
हे राशन कार्ड, हे आधार कार्ड. का व? आधार कार्डावरचा फोटो दाखल असता तुझ्या संग लग्न नसतं केलं म्या.
प्रत्यक्षात उभी होते मी तुमच्या समोर.
तो या तोंडावर एक क्विंटल मेकअप घोसळील होता ना. आज दुसऱ्या वेळेस पोरगी पाहायला गेलो ना, आधी पोरीला तोंड धुवायला नवीन.
का हो, या वयात लग्न करायला निघले, देईन का कोणी पोरगी तुम्हाला?
अहो अहो, तसा या पुष्पाला.
या पुष्प्याला का?
अहो तस नको म्हणू, लय चांगला आहे देव.
येतो मग मी.
अरे काऊन बैस ना.
मला पाहुणे येणार घरी पाहायला.
हाव जाय, तुला 2 वर्षापासून पाहुण्याचे राहील पाहायला.
गोरी गोरी करायची, गोरी गोरी.
हाव जाय जाय. का व, तुझ्याकडं पासपोर्ट फोटो आहे का?
पासपोर्ट फोटो, आपल्या लग्नाचा फोटो आहे, देऊ का?
लग्नाच फोटो काय याला बॅनर छापाचा काय?
अहो, आपला लग्नाचा फोटो दिल्यावर आपला लय फायदा आहे.
कसा फायदा आहे?
अरे अहो, आपल्या लग्नाचा फोटो दिल्यावर तर आपले दोघांचे बी मुंडके दिसते, मग तुम्हाला आणि मला बी पगार चालू होईल.
मी का लेडीज आहे का? मी का बाई आहे मला पगार सुरू व्हायला? बर बर जाऊ दे. तो तुझ्या भावाला फोन. तू शाळा कितवी शिकिले?
तुमच्यासारखी अंगठा बहादर नव्हते, 10वी पास होते म्हणलं, 10वी पास.
झाली असन कॉप्या करून.
तुम्ही तर तेवढी बी नाही ना.
लावतोय भावाला फोन.
मी नाही लावित माझ्या भावाला फोन.
मी तर विसरलोच होतो. ही ज्या भावा संगा भाऊजी संगा भांडण करून आलती, तिथून हिस्सा मागून आलती हिस्सा. हाय गेलती तिथं नाक जायला. आता म्हणली काय होती, मरण पण तो दारात पाणी टाकणार. आता कशी कुठे गुतली हिची?
मी माझ्या चुलत भावाला फोन लावीन.
त्या दारू पिदाड्याला का सगळ्या लोकांचे फारम भरणं होईल, पण तो फारम भरणं नाही होणार. ला पटकन फोन.
लावते. हॅलो दाद्या.
हा.
अरे काम होत तुझ्याकड.
काय काम होतं?
अरे शाळेची टीशी पाहिजे होती माया.
बर, तू किती दे? मी अशी
मला नाही माहित, अर्ध्या मधात शाळा सोडली होती.
बर, जातोय.
जा एकदा शाळेत.
यपा मंडळी, मी आतापर्यंत श्रावण बाळ योजना, निराधार योजना ह्या सगळ्या योजनेत काम केलेलं आहे. आता ही निघाली लाडकी बहीण योजना. शाळेत जातो, सानप सर आले का बघतो, येतो मंडळी. सर आत येऊ का?
या या बाटुकराव. नाही चांगलं. काय काम होतं बाटुकराव?
टीसी द्यायची होती.
अहो, सानप सर नाही आले अजून, थांबून या.
बर.
थांबा थांबा, आले आले. दिला.
काय काम होतं?
टीसी न्यायची होती.
कशासाठी?
लाडक्या बहिणीचा फारम भरायचा आहे.
अहो बाटुकराव, ती योजना महिलांसाठी आहे, पुरुषासाठी नाही.
अहो, माझ्या बहिणीचा फारम भरायचा आहे.
बर बर.
वय काय?
50.
अहो बाटुकराव, तुमचं नाही, तुमच्या बहिणीचं.
35.
35 मानल्यावर 90 रेकॉर्ड असेल सानप सर, पहा बरं याच्यात. नाव काय आहे?
चिंगी.
चिंगी. अहो, असं कुठे नाव असतं का? फोन लावून विचारा एकदा.
बर. हॅलो.
हॅलो.
तो नाव काय चिंगी?
तुला माहित नाही का माझं नाव काय होतं तर?
विसरलो.
अरे, चिंगीचा सनपाय.
बर बघतो.
बाय.
चिंगी.
पूर्ण नाव काय आहे?
चिंगी शांताराम हु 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 उलटा फुके, उलटा फुके, उलटा फुके.
अडकले. बर बर सर, चिंगी शांताराम उलटा फुगे पहा बरं. काय नाव आहे?
चिंगी शांताराम हु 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 हुलडा फुके.
बर.
हे पहा, नव्वदचे रेकॉर्ड आले. या पायी शांताबाई, या पायी कोंडाबाई, या पायी दगडाबाई, या पायी चिंगी शांताराम आडनाव काय हो?
हु हु हुलडा फुके.
भागीले चालल्या बरटीशी. बर झालं, बर झालं, तो नाव सापडलं. इथं या शाळेचा रेकॉर्डच व्यवस्थित नाही.
सानप सर, इथं सही करा बरं एकदा.
धन्यवाद सर, लवकर टीसी दिल्याबद्दल.
धन्यवाद बाटुकरा. मला काय काय दिवसाचं काम आहे के दररोज एक गेले की एक येतं टीसी न्यायला.
बर. हॅलो चिंगे. हा बोल. मोबाईलवर पाठवून दिली टीसी.
बर बर.
लावताय भावाला फटकन फोन.
हे काय पाठवली कावा? काय म्हणले होते? सगळ्याचे फारम भरणं होईन, पण तो भाऊ फोन फार टीसी नाही पाठवणार.
टिशी टिशी. तिथलचे मास्तर सर लोक बरे असन म्हणून लवकर दिली असन, नाही तर याला अशा याला कोण देत का लवकर टिशी?
हा जाऊ द्या, तुम्हाला डोकं लावणं म्हणजे मा पाप आहे. पाठवून देते फोनवर.
त्याची प्रिंट काढावं लागन आता.
येरी चाललेत ना, काढून घ्या ना.
बर. अय वहिनीशी काय काम आहे?
वहिनी आणतो चहा प्यायला.
ई बैस.
काय माय, दररोजचा दररोजचा ताप. सकाळी येतोय चहा पिऊन जातोय, दुपारी येतोय चहा पिऊन जातोय, संध्याकाळी येतोय चहा पिऊन जातोय. पहा मंडळी, आता या पुष्पाची कशी खोड मोडते तर.
पैसे मोजा. पुष्पाला चहा घ्या आता.
का हो पुष्पा भाऊजी, का शिकाले?
टपकलो.
100 रुपये आहेत तुमच्या जवळ? अहो असले तर दुकानातून 20 रुपयाचं दूध, 40 रुपये साखर, 10 रुपयाची पत्ती, 10 रुपयाचा आला आणायचंय.
चहा द्याला ना सोडून.
का अशी.
आताच मंडळी, इथं 5 रुपयाच्या चहासाठी 100 रुपयाला चंदन आहे आणि मी तर असंच करत राहिलो तर मग पूर्ण वावर इका लागला असतं मला.
पहा मंडळी, आता या पुष्पाची कशी खोड मोडली. येईन का पुन्हा चहा प्यायला?
चला आपल्याला जायचं.
कुठं?
फारम भरला?
मी नाही येत बाबा, मला घरी काम आहे.
अरे तुला नाश्ता करतो ना.
हा हा, मग चल पटकन.
चल.
जातक नाही फारम भरायला?
चाललो.
काय ग, तुझं नाव काय?
काय झालं?
अरे थांब थांब, दुकान आलं.
अरे याचे पाहिले फारमचे पैसे राहिले.
अरे चल मग दुसऱ्या दुकानावर.
अरे काय झालं?
अरे थांब थांब, दुकान आलं.
अरे भांडण होईल रे या सगळं.
अरे तो कोणत्या सोबत नाही चांगलं. अरे थांब थांब, नवीन आलं.
अरे नवीन गाड्या. अरे बाप रे, केवढी लंबी रांग ही.
अरे ह्या बा फुकट योजना सोडित नाही.
ए चिल्लवतोय तोंड येतो बापले काय मला पगार.
जाऊ दे हो मावशी.
मी मावशी दिसते तुला? आमच्या गलीतले चट लेकरं दिदी म्हणतात मला.
जाऊ दे दीदी, वाटलं सर याचे एक दोन काना खाली मारा, पण आमचा अपमान न करू. आमचा गाव काही मान सन्मान आहे.
तोंडावर तर बिनलाजी दिसता.
तसा म्हणा, पण आमचा अपमान न करू.
जाऊ दे, आधी माझा फारम भरते, मग तुमच्याकडे बघते. का हो दादा, भरला का माझा फारम?
अहो मावशी, तुमचा फारम नाही भरला. तुमच्या टीशीवर आधार कार्डावर वेगवेगळं नाव आहे.
नाव वेगवेगळं असलं म्हणून काय झालं? बाई तुम्ही एकच आहे ना, माझ्या नवऱ्याला थोडी दोन बायका आहे.
तुम्ही नाव दुरुस्त करून आणा.
चाल रे बापा इकून.
अरे चालला ना, मी माझ्या बायकोचं, माझ्या नवऱ्याचं नाव इतकं मोठं केलं आणि तुम्हाला नाव दुरुस्त करायला लावतो.
ह्या बा तुमच्या आधार कार्डावर नाव आहे शांताबाई शेनपड आरामकर आणि टीशीवर नाव आहे शांताबाई शांताबाई शेनपड खांडकर.
इथं का मार खाऊ घालतो?
कधी बाई पाहिली का काय?
जाऊ दे हो मावशी.
मावशी.
नाही नाही दीदी, दीदी, जाऊ दे दीदी. इथं का मार खाऊ घालायला आला का रे शांताबाईच ना?
नाव वेगवेगळं असलं म्हणून काय झालं? बाई तुम्ही एकच आहे ना.
झालं बरं, भरलं भरलं फारम. हे जरा कागद.
ती माझी कागदपत्र अशी 56 पडल्या.
जा तुम्ही.
काय मावशी तुमचं?
मग मृत्यू प्रमाणपत्र भरायचे मला.
हा, मृत्यू प्रमाणपत्र?
हा हा.
मृत्यू प्रमाणपत्र मेल्यावर भेटत.
हा, त्याच्यासाठी मी मरू का मग आता?
कशासाठी पाहिजे?
मला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे.
अहो मावशी, त्याच्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र नाही, उत्पन्न प्रमाणपत्र पाहिजे.
तुम्ही लोक ना बिनलाजेचे. एक दिवस म्हणता मृत्यू प्रमाणपत्र, एक दिवस म्हणता मृत्यू प्रमाणपत्र, दुसऱ्या दिवशी म्हणता आमच्या घरावरचे पत्रच काढून आणा.
आम्हाला नका सांगू, त्या सरकारला सांगा.
कुठे ते सरकार? आण माय पुढं, मग दाखवते मी त्याले.
हिच्या पुढं पुढं आणू आता सरकार. मला भरला जात फारम. नेट गेलं.
नेट कसं जाईल? जायला नाही पाहिजे. येतो अर्थ माझ्याशी बोलला ना तू. आता नेट जर गेलं तर पाय काय व्हायचं?
नेट चालत नाही.
काय नेट चालत नाही? त्याला भाकर खाऊ घाल, पाणी पिऊ घाल, पण चालव ना त्याला.
बिघडलं ते खराब झालं.
कशा ठेवले मग आमच्या बायाचे पैसे खायला? हे रे बिनलाजे लोक, घालतात भंगारात.
जा बरं तुम्ही, मला नाही भरला जात फारम. तुम्ही दुसऱ्या दुकानात भरा.
दे आमचे कागद. मला का 56 दुकानं पडलेत. हे रे बिनलाजे लोक.
सकाळपासून पण होती लागली हो.
आम्ही सकाळपासून येत आहे.
बर बाबा, काय डोक्याला ताप यायचा.
भरा दोन फारम.
हा, भरला भरला मावशी तुमचा फारम भरा.
पैसे काय
2-3 महिने आमचे पैसे. अ मावशी, काय काय काम होतं?
लाडक्या बहिणीस फारम भरचा होता.
तुम्ही का मेंदूत पांग आहे का? ही योजना महिलासाठी आहे.
अरे बाबा, मला माझ्या बायकोचा फारम भरचा आहे.
पाहू दे तुमच्या दोघांचे आधार कार्ड.
धर.
का हो, तुमच्या बायकोला दोन दोन नवरे होते का?
अरे बाबा, माझ्या बायकोला एकच नवरा आहे मी.
ह्या बा, तुमच्या आधार कार्ड नाव आहे आशा पाटील आणि तुमच्या बायकोच्या आधार कार्ड नाव आहे चिंगी शांतराम उलटा फुगे.
अरे बाबा, ते तिच्या बापाचं नाव आहे.
तुमची बायको शाळा किती शिकेल?
तुम्हाला काय करायचं चालली? तुम्हाला काय त्यांच्याकडे ट्युशन लावायचं काय?
अरे दुष्काळी हिरो, इथं फारम बदली लागतंय.
ती दहावी पास आहे, पण अक्कल खायपुरती नाही तिला.
आकलीशी सरकारला काय घेणं देणं नाही, इथं शाळा शिकायला पाहिजे.
बर ते जाऊ द्या, पटकन आमचा फारम भरा.
कागदपत्र द्या.
बर ते जाऊ द्या, पटकन आमचा फारम भरा.
तुला का घरी जाऊन अंडे द्यायचे?
काय म्हणला?
मोडक्या होईल.
हो, जाऊ दे बाबा, मार नका त्याला.
पुष्पराज झुकेगा नहीं साला.
50 रुपये पाहिजे, 50 रुपये. पुष्पराज झुकेगा नाही, 50 रुपयासाठी झुकल्या.
जाऊ द्या, फारम भरा आपला.
नेट चालत नाही.
नेट चालला नाही. आय गिरते.
उद्या भरतो उद्या.
उद्या.
उद्या भरतो उद्या.
उद्या आय चाल रे घरी.
आला आला आला, नेट आलं, नेट आलं.
बराबर.
आडनाव काय म्हणलं?
उलटा फुके.
हे घ्या. आमचे पैसे.
पैसे तो पैसे येईन तो देईन.
पैसे द्या आमचे.
पैसे नाही भेटत आता.
पैसे द्या. पैसे पैसे होता.
वय बाजूला. चाल रे, चाल चाल.
नाटक नाटक बाकी आहे अजून.
हे काय, पैसे द्या ना पैसे.
काय ते पैसे?
फारम भरायला गेले होते ना जून.
फारम भरायला गेलतो येडी माय, आणखी 2 महिन्यात पैसे भेटन.
तुम्हाला 2 महिन्यांनी भाकर दिली चालन का?
मी बाहेर खाईन.
हा, तसेच सोकलेले तुम्ही पहिलेपासून.
तर पुढं तर मला फाशी घ्यायची येळ आली.
पुष्पराज.
तू तर मारायलाच बसेल रे. 10 दुश्मन पुरते पण तो सारखा मित्र नको.
नास्ता.
बर घेईन का घेईन पाहून तुला.
का वहिनी, तुम्ही 10वी पास आहे, पण तुम्हाला काय पुरती अक्कल नाही.
कोणता मेला म्हणला असं?
अशा मला तिथं.
तू तर तुला घेईन पाहून, तो लग्न होऊ देतो पाय.
नाश्ता.
बर घेईन पाहून तुला.
काय करते चिंगे?
काही नाही, या बसा.
अगं, मी नसताना आले, तुला लाडक्या पैसे आले का ग?
नाही होय, आमच्या मेला खायचं ना काय सुचतंय. फारम भर म्हणलं म्हणतं 2 महिन्यात पैसे येईन.
आमच्या त्यांचं आम्ही तर पैसे काढून आणले, मला ही साखरेची साडी घेतली होती.
कसे आणले तुमच्या नवऱ्याने पैसे काढून?
हाताने काढून आणले. अरे, तिच्या नावानं कोणचं पाकिट मारलं असं?
बराबर आहे.
ए खेकड्या तोंडाच्या अगं, ए खेकड्या तोंडाच्या, तू घरच्याला असंच बोलतो का? तुम्ही काही लाज हे करायला लागले काय? आमचा खानदान धंदा आहे तो. बरं आहे मग.
यप्पा, तुम्ही जर का उद्या माझे पैसे काढून नाही आले ना, उद्या तुमच्या संग तलाकच घेईन.
चालले आता दुसऱ्या घरी आग लावून द्यायला. मपले लाडके बहिणीचे पैसे आले, तुमचे आले का? कोणचे कोणचे आले? नसून आले तर मपले पप्पा पैसे काढते, त्यांच्याकडून काढून घ्या. येते.
तुम्ही जर का पैसे काढून नाही आले तुमच्या संग तलाकच घेईन.
उद्या काय घेती आजच घे ना.
पुष्पराज बोलू वकील.
जातो कसं तू इथून चालली धर.
यप्पा, आता तुम्ही जवळ पैसे नाही आणीत ना तवर तुम्हाला भाकरच देत नाही.
बाप रे बाप, या बायकोचा आता असं झालंय डोक्याला ताप. आता एखाद्या खून उसने आणणं आहे, हिला पाहिजे नाही तेव्हा भाकर भेटलीच भेटत. येतो बाबा, लाडकी बहीण योजना नवऱ्याची दैना.